आज बघूया जेवणाला काय आहे. तर ही आहे बाजरीची भाकरी. थंडीचे दिवस असल्यामुळं जरा उष्ण भाकरी खाऊया, बाजरीची भाकरी. तर चला, आता दुसरा पदार्थ काय आहे, तर हे आहे अंड्याचं ऑमलेट, जे आपल्याला प्रोटीन सोर्स मिळणार आहे. आणि तिसरा पदार्थ काय आहे बघूया. तर हे काल उरलेली वरण्याच्या शेंगाची आमटी आहे, जी थोडीशीच होती शिल्लक, तर घेऊया आपण आणि संपून टाकूया. हे सगळं वाटतलं काढतो, म्हणजे ते फोटोमध्ये दिसून येणार नाही. आणि हे आहे आजचा नवीन पदार्थ, चाकवतचं गरगट. चाकवतचं गरगट हे मस्त लागतं, असं आंबट चिंबट छान चव येते त्याला. आणि ह्याच्यामध्ये शेंगदाणे वाटाणे घालून असं मस्त गरगट टाईप केलेलं असतं, आमटी टाईप, जे इतकं सुंदर लागतं. कुणाकुणाला चाकवत आवडते ते मला कमेंटमध्ये सांगा. आणि हा आहे गरमागरम लुसलुशीत पांढरा भात. तर हे झालं आजचं आपलं जेवण, साधं आणि सिंपल आहे. आज शनिवार असल्यामुळं भूक तर लागलेली, पण खूप थकवा आला होता. तर चला, thank you.